ST कष्टकरी जनसंघाची सन 2024ची विभागीय बैठक दिनांक 30/5/2024 रोजी कलिका मंदिर हॉल, सांगली बस स्टँड नजीक येथे पार पडली. सदर बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातून सर्व आगारातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. ST कष्टकरी जनसंघाच्या सांगली विभागीय कार्यकारिणीची निवड केंद्रीय उपाध्यक्ष तथा सांगली ST cooperative बँकेचे संचालक माननीय श्री अजितदादा मगरे साहेब यांच्या उपस्थितीत, तसेच ST कष्टकरी जनसंघाचे संस्थापक माननीय डॉक्टर गुणरत्न सदावर्ते आणि अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर जयश्रीताई पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाने घेण्यात आले. यामध्ये विभागीय अध्यक्ष म्हणून माजी आमदार तथा हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री नितीन राजे शिंदे यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. यावेळी पदाधिकाऱ्यांकडून पुष्पगुच्छ देऊन अध्यक्ष आणि सचिव यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विभागीय सचिव म्हणून माननीय श्री महेश मुकुंद शेळके, तर विभागीय सल्लागार म्हणून माननीय श्री डी. डी. पटेल साहेब, तसेच विभागीय कार्याध्यक्ष म्हणून माननीय श्री बाबासाहेब गुरव, विभागीय प्रसिद्धी प्रमुख माननीय श्री रमेश ढमाळ यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. सांगली जिल्ह्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करून ST कष्टकरी जनसंघ हा मान्यता प्राप्त केल्याशिवाय आणि मुजोर आणि त्रास देणाऱ्या प्रशासनाचे अधिकाऱ्यांवर आंदोलने जरूर पडेल त्या सर्व कारवाया करून कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, असे विभागीय अध्यक्ष म्हणून माननीय नितीनराजे शिंदे हे बोलत होते. यावेळी ST cooperative बँकेचे सांगली शाखेचे संचालक माननीय श्री अजितदादा मगरे यांनी बँकेसंदर्भातील नव्याने होत असलेल्या बदलाबद्दल आणि कामगारांना सोप्या पद्धतीने लवकरात लवकर कर्ज वाटप होईल, तसेच मोठ्या प्रमाणात ST बँकेत ठेवी ठेवण्यासाठी आवाहन करू, या विषयावरही सर्व विभागीय पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करण्यात आली. यावेळी बैठकीमध्ये माजी विभागीय सचिव श्री राजू खैरमोडे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष सचिवांना तसेच सर्व निवडी झालेल्या पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच अध्यक्ष सचिवांचा सत्कार ST cooperative bank Sangli शाखेचे मॅनेजर श्री राहुल पुजारी यांनी बँकेतील सर्व स्टाफतर्फे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विभागीय उपाध्यक्ष श्री राजू फकीर, विभागीय सहसचिव श्री सुरेश देशमुख, श्री पीतांबर मंडले, श्री अभिजित शिंदे, श्री सतीश गायकवाड, श्री सुरेश माने, श्री मंगेश खवरे, श्री अरुण पाटील, श्री NU More, Shri Vinayak Koli, Shri Suhas Mali, Shri Shamrao Patil आदी कर्मचारी अधिकाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. सोबत पत्रकार राजेंद्र शिंदे, Zee news.
ST कष्टकरी जनसंघाच्या ST महामंडळाच्या सांगली विभागीय अध्यक्षपदी माजी व विभागीय सचिवपदी महेश शेळके यांची आज निवड एकमतानं करण्यात आली. त्या निवडीचं अधिकृत पत्र ST बँकेचे संचालक अजित मगरे साहेब यांनी आज आमच्याकडे सुपूर्द केली. या विभागामध्ये, सांगली विभागामध्ये ST कष्टकरी जनसंघाची भक्कमपणे बांधणी करून ST कर्मचाऱ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावून त्या ठिकाणी मजबूत बांधणी करून ही संघटना पूर्ण ताकदीनं उभा करू. या संघाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील आणि ST कष्टकरी जनसंघाचे संस्थापक ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आमची या ठिकाणी जी निवड केलेली आहे ती निवड आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास आम्ही सार्थ करून दाखवू. महाराष्ट्रातला एक आदर्श विभाग म्हणून त्याची नोंद होईल अशा पद्धतीनं ST कष्टकरी जनसंघाचं काम करून ST कष्टकरी जनसंघ हा मान्यता प्राप्त म्हणून भविष्यात उदयास येईल अशा पद्धतीचं मी या ठिकाणी निर्धार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.